बेडचा फायदा तसा आला. आता बेडवर पेरणी कशी केली, तर ती बेडवर पेरणी केली होती आपण. हा, तर बेडवरची सोयाबीनची पेरणी, हरभऱ्याची पेरणी, मक्काची पेरणी अशा पद्धतीने तयार झालेली आहे. सोयाबीन नंतर ही सोयाबीन आहे, सोयाबीनला आपण फवारणी कशी केली तेही मी सांगेल, जैविक पद्धतीने कसं केलं. पण ह्या फक्त टप्पा मला सांगायचा की आम्ही बेड मोडत नाही. सोयाबीन घेतली, ह्याच बेडवर आता हरभरा आहे. बरं, सोयाबीनचं उत्पन्न आलं, सोयाबीन कापल्या, याच्यात तणनाशक मारलं का नाही, बाई लावले, कारण आम्हाला तणनाशक चालते, माझं सेंद्रिय शेतीचे प्रमाणीकरण झालेलं आहे ऑलरेडी, तर त्याच्यात तणनाशक मारणं चालत नाही. मग निंदून घेतलं आणि लगेच दुसऱ्या दिवशी हरभरा पेरला. मग काय ते वावरा करा, तणनाशक मारतील, आठ दिवस लागतील, नंतर ट्रॅक्टर येईल केव्हा, ती वाफ गेली का, बेडवर मर रोगाचं प्रमाण कमी राहिलं हरभऱ्याचं. आता त्या शेंगाही पहा तुम्ही, आता हे बी जिओ टॅक्सचाच फोटो घेतलेला आहे. अशा शेंगा ठरलेल्या आहे प्रत्येक गावाच्या. हे पहा व्हेरायटीवर काय केलं आपल्या शेतकऱ्याला, ही व्हेरायटी लावा, असं असं. माझ्या शेतात चारही पाचही व्हेरायटी होत्या, सारखंच उत्पन्न आलं. चौदा क्विंटल, चौदा क्विंटल, चौदा क्विंटल, सांगा बारा क्विंटल ना, बारा नाही चौदा क्विंटल माझा ॲव्हरेज. घरची बी विरोधात होते की बा काय हो बेडचं काय खरं आहे बाबा. आता लक्षात आलं घरच्या आपण बेड तर आज करायला पाहिजे. या अशा पद्धतीची सोयाबीन आता फुले संगमचे आहे, अशा शेंगा त्या टायमाला लागल्या होत्या. आता बेडवर का, आता बेडवर सगळे उत्पादन होते, बेडची वाढ चांगली होती, पिकाची वाढ चांगली होती, डेव्हलपमेंट चांगली होती, झाडाची वाढ चांगल्यामुळे तुमचं उत्पादन वाढतं. झाडाला सूर्यप्रकाश लागतो, आपण ऊन खातो, म्हणजे हीट बॉडी हीट गरजेची, तुमच्या जमिनीत बी उष्णता निघली पाहिजे. आपण सोयाबीन दाट पेरतो, दाट पेरण्यामुळे काय होतं, सोयाबीनमध्ये ते ऊन घुसत नाही आणि त्या आळ्या रात्री बी खातात आणि दिवसा खात राहतात. आणि सोयाबीनमध्ये काय प्रकरण होऊ राहिलं सर, दरवर्षी सापडण्याचे प्रमाण वाढतं. आता बरेचसे लोक म्हणतात की सर बेड होऊ शकत नाही, बेड शंभर टक्के होतो घाटाखाली, कित्येक लोकांनी तयार केला. आता हे मी दाखवेन तुम्हाला, हे घाटाखालचेच बेड आहे सगळे. कारण मी माझ्या ड्युटी आता खामगावला आहे पाच तालुक्यात, गेल्या एक दीड वर्षापासून आपण याच्यावर काम करतो. इतकं लक्ष आलं तुम्हाला बेड, त्याच बेड माझी सोयाबीन होती, त्याच बेड हरभरे, हरभऱ्याचं उत्पन्न आता येईल. आणि मक्का आहे, मक्का आहे तीन एकर मक्का आहे, सहाच किलो बियाणे पेरलेले, दोन ओळी त्याच्यात पेरले. कापसाचे याचे धसकत तसेच बरं तुमच्या याचे, मग आपल्या याचे पहिले सोयाबीनचे तसेच आहे. आता सोया त्याच्यावर मस्त पीक आहे दुसरे मक्का, मक्काही चांगली वाढलेली, मक्काचे फोटो मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करेल. हे झालं एक. पण माझ्या अगोदर बी आमच्या शेतकरी मेकरचे की त्याचं सहावं पीक आहे बेडवर, बेड मोल्डे नाही. तू म्हणताल सर काही सांगू राहिले तुम्ही, तर मागच्या वर्षी काही एवढा अति पाऊस नाही झाला, काही आता यावर्षी बी नाही पाऊस झाला, जिथं झाला तिथंच झाला. हे बेड काय होऊ राहिले आमचे, फक्त लोकांची कामगिरी काय आहे, फक्त ह्या ज्या नाल्या आहे की नाही, या नाल्या खोलीकरण करायच्या. पाणी पडू द्या, खूप पाणी पडलं बेड जर समान झाले फक्त. आता याच्यानंतर मी बी काय करणार आहे, खूप पाणी पडला बा बेड समान झाले तर बलराम नागरान किंवा आपल्या डवऱ्यानं फक्त ह्या नाल्या करायच्या आहे, ही माती टाकायची, बेड डिस्टर्ब करायचं नाही. आता माझं डिझेल बी वाचलं आणि माझे बियाणाचा खर्चही वाचला आणि दरवर्षी जी भांडण घेण्याची व्हायची भीती होती गेली. हे शिकले तुम्ही. ह्याच पद्धतीनं आपले लोक तुमच्याच भागात हे तंत्रज्ञान शिकू राहिले. कोणतं? हेच आपलं नैसर्गिक शेतीचं. काय केलं आहे कास्तकारांना, नितीन उगले मांडव्याचे गाव सरपंच आहे, आता माझे सरपंच पळशी वैद्यच्या पुढचं गाव मांडवा.
कापूस आपला मक्का कापली ठिबक तसंच आणि कापूस पीक घेतलं. कापूस पीक सुद्धा बेडवर एक नंबर क्वालिटीचं येतं. बाकी तुमचे रोगराई जे काय असेल ते वेगळं. पण लक्षात आलं का माझं म्हणणं काय आहे की तुमचे जेवढे पीक आहे तेवढे पिकं तुम्ही बेडवर घेऊ शकता.
जसं मग.
कापूस सारखा पाच ते दहा एकर वडशिंगीला बेडवर होता. बाकीच्या लोकांचे कापूस किती खराब झाले, त्या लोकांचा कापूस हिरवा राहिला, कारण पाणी जास्त झालं की कापूस मर म्हणजे खराब होते पिकं. या बेडमुळे काय होतं, जास्त पाऊस झाला तर ते वाहून जातो, कमी झाला तर जिरतो. हवा खेळते ती वातावरण वापसा कंडिशन पाहिजे पिकाले, पिकाले कळकळ पाणी नको. झालं, इथपर्यंत बेडवर आले तुम्ही. बेडबद्दल काही प्रश्न? बेड शिकले आता तुम्हाला नवीन आलं सर, आता बेड आलं बाबा आम्हाला झालं. आता पहिलं पाऊल आहे आपलं सेंद्रिय शेतीचं की आपण चार फुटाचा बेड निघतो तो, तर ॲट अ टाइम दोन दोन फुटावर आहे, तर आपण दोन ओळी पेरतो त्याच्यावर. आणि हेच अंतर आपलं टिचकभर सोयाबीन पेरायला, हरभरा पेरायला, मक्का पेरायला, म्हणजे त्याचं जो खो आहे की नाही मेन ट्रॅक्टरले, तर ॲट अ टाइम तुमचे चार चार फुटाचे बेड निघते आणि त्याच्यात हे दोन दोन ॲटोमॅटिक हे निघतात सऱ्या. त्या सऱ्या आपण वरून लाकड राहिलं असतं का याला ट्रॅक्टरला, ते ॲटोमॅटिक सवान होऊन जातं. किंवा तुम्ही उलटा वखर बी मारला त्याच्यावर, उलटा वखर करून तर त्याच्यात तीन ओळी पेरू शकता तुम्ही बेडवर. सोयाबीनच्या तीन ओळी घेऊ शकता, हरभरा तीन ओळी घेऊ शकता, पण शक्यतो दोन घेतला उत्पादन वाढ होतं. तीन म्हणल्यापेक्षा बी दोन वर सफिशियंट. पाणी द्यायला यायला झालं. आता पहिलं.